अहमदनगर जिल्हा माध्यमिक शिक्षक सोसायटीत संस्थेच्या सेवानिवृत्त सभासदांचा कृतज्ञता सोहळा आणि सभासदांच्या गुणवंत पाल्यांचा पारितोषिक वितरण कार्यक्रम रविवारी माध्यमिक शिक्षक भवन येथे पार पडला. या प्रसंगी नागवडे साखर कारखान्याचे चेअरमन राजेंद्र नागवडे, शिक्षणाधिकारी अशोक कडूस, प्राचार्य विजयकुमार पोकळे, मनोज शिंदे, संस्थेचे chairman Dilip Kate, vice chairman Sanjay Kolse, तज्ज्ञ संचालक प्राध्यापक भाऊसाहेब कचरे आदी उपस्थित होते. चेअरमन काटे यांनी प्रास्ताविकात संस्थेची माहिती दिली. नागवडे यांनी संस्थेच्या वाटचालीचं विशेष कौतुक केलं. कार्यक्रमात संस्थेचे सचिव स्वप्नेली थापे, संचालक काकासाहेब घुले, चांगदेव खेमनर, ज्ञानेश्वर काळे, वसंत खेडकर, सूर्यकांत डावखर, दिलीप काटे, अनिल गायकर, महेंद्र हिंगे, धनंजय मस्के, अशोक ठुबे, कैलास रहाणे, नंदकुमार दिघे, आप्पासाहेब शिंदे, संजय कोळसे, धोंडीबा राक्षे, बाळासाहेब सोनावणे, बाबासाहेब बोडखे, सत्यवान थोरे, आशा कराळे, मनीषा म्हस्के आदी उपस्थित होते.
अनेक पतसंस्थेमध्ये अनेक घोटाळे उघडकीस आलेले आहेत, परंतु आजपर्यंत शिक्षक पतसंस्थेमध्ये कोणताही गैरकारभार, अनियमितता, घोटाळा आजपर्यंत उघडकीस आलेला नाही. आणि शिक्षक हा प्रामाणिक आहे, त्याचमुळे शासनाचाही शिक्षकांवर अतिशय विश्वास आहे. कोणतंही काम बघा, शिक्षकांशिवाय अंत होत नाही. निवडणुका असो, सर्वे असो, आणि त्याच भावनेतून शासन सुद्धा तुम्हाला काम सांगत असतं. विनोदाचा भाग सोडा. आणि दुसरी एक महत्वाची गोष्ट असते आपलेपणा, आपुलकी, संवेदनशीलता, संवेदना. ह्या जर कोणत्याही सभासदांमध्ये, संचालकामध्ये आपल्या संस्थेबद्दल नसतील तर ती संस्था कधी चालू शकत नाही, कधी प्रगती करू शकत नाही. आणि ती आपलेपणाची भावना आपण टिकवलेली आहे. कोणत्याही संस्थेमध्ये संस्था असेल, व्यवस्था असेल, व्यवस्था परिपूर्ण कधीच नसते, थोडंफार 19-20 सगळीकडे आहे. परंतु जी खेळीमेळीचं वातावरण आहे आणि सर्व सोसायटीने आजपर्यंत जी प्रगती केली त्यात आपलेपणा जपलेला आहे. त्या आपलेपणामधून, संवेदनशीलमधून ज्या वेगवेगळ्या योजना राबवल्या जातात. आता प्रास्ताविकामध्ये अनेक योजना सांगितल्या, भाग्यलक्ष्मी योजना असेल, आर्मी रिटायर्ड लोकांसाठी, आर्मीमध्ये जर कोणी आपला प्राण गमावला असेल यासाठी योजना असतील, विद्यार्थ्यांसाठी योजना असतील, सेवानिवृत्तीसाठी योजना असतील, त्यांचं मी संस्थेचं अतिशय कौतुक इथं करतो.
मी सर्वप्रथम या सोसायटीला धन्यवाद देतो की मला या ठिकाणी आज प्रमुख पाहुणे म्हणून आमंत्रित केलेला आहे. दादा, या सोसायटीच्या बाबतीत जर म्हटलं तर 1992 पासून मी या सोसायटीचा सभासद आहे आणि 92 पासून या सोसायटीचं कामकाज जवळून पाहत आलेलो आहे. अतिशय चांगल्या प्रकारचं कामकाज हे आजपर्यंत या सोसायटीचं चालू आहे. सत्ताधारी मंडळी आणि विरोधी मंडळांनी सुद्धा अतिशय चांगल्या प्रकारचं काम यांनी केलेलं आहे. आणि मी पाहतो की सोसायटीने सभासदांच्या हितासाठी जे अनेक योजना किंवा उपक्रम सुरू केलेले आहेत, खरोखरच ते अतिशय कौतुकास्पद आहेत. याचं उदाहरण जर पाहिलं तर मला वाटतं मयत सभासद निधी सुरू केला 2006 साली.
तर 7 साली पाहिजे माझंच उदाहरण सांगतो मी की आमचा शिक्षक बंधू किती चाणाक्ष असतो पहा. मी पीएफचं प्रकरण घेऊन जिल्हा परिषद मध्ये चाललो होतो आणि त्या ठिकाणी मला एक मित्र भेटला. ते म्हणजे काय गडबड, म्हणलं काय नाही, पीएफचं प्रकरण हे करायचंय, पैसे लागत आहे. अरे म्हणलं हे कशाला, आपली सोसायटी जा ना, सोसायटीतून कर्ज काढ आणि सोसायटीचा मयत निधी आहे, म्हणजे उद्या आपलं काही झालं तर कर्ज माफ आहे, पीएफ आपल्याला सगळं मिळेल ना. अरे मी थोडा विचार केला, अरे म्हणलं हे सांगतंय ते बरोबर आहे, ते फॉर्म फाडून टाकला आणि सोसायटीत आला. मग तेव्हापासून काही पीएफचं प्रकरण मी काही केलेलं नाही, कारण शेवटी मनुष्य जीवन आहे, कधी काय होईल याचा काही भरोसा नाहीये. म्हणजे अशा प्रकारच्या ज्या अनेक योजना आहेत त्या खरोखरच या संचालक मंडळानं, सोसायटीनं अतिशय चांगल्या प्रकारे राबविलेल्या आहेत.
ज्या कर्मचाऱ्यांच्या ज्या संस्था आहेत त्या कर्मचाऱ्यांच्या संस्थांमध्ये सर्वांना माहिती आहे वसुली 100% असती, अर्धा टक्के 1% कदाचित काही थोडंफार असेल, पण 100% वसुली असती. आणि त्यामुळं आणि कोणत्याही कर्जासाठी तुमचं तातडीचं कर्ज असतं किंवा आता तुमच्याकडचे प्रकार मला माहीत नाहीत कारण मी रयतमध्ये होतो त्यामुळे मला रयत बँकेचं बऱ्यापैकी माहिती आहे. पण इकडचं तुम्हाला जे रोखे तुम्ही लगेचच्या लगेच एका दिवसात काही तासात तुम्हाला लगेच हातात पैसे मिळतात मुला मुलींच्या लग्नासाठी, मुलांच्या शिक्षणासाठी, आणि हे कर्ज मिळाल्यानंतर आपल्या गरजा आपल्या भागतात. आणि म्हणून या संस्थांची खरी तर गरज आहे. या संस्थेचं वैशिष्ट्य आणखी एक पाहायला मिळालं म्हणजे आपल्याकडं या संचालक मंडळामध्ये तर क्रीडा शिक्षकच मला दिसतात जास्त, म्हणजे त्यामुळं खेळीमेळीच्या वातावरणामध्ये अगदी क्रीडा शिक्षकांना खेळ कसे घ्यायचे, खेळ कसे तसं नाही मला म्हणायचं, पण या बाबतीत ते पारंगत आहेत. आणि त्यामुळं आणखी मी तर म्हणतो त्या तुमच्या सर्वसाधारण सभेला सुद्धा उपस्थित राहायला परवानगी मिळायला पाहिजे.
की अतिशय दूरदृष्टीने आपण या संस्थेसाठी जे निर्णय घेतलेले आहेत ते अतिशय चांगल्या पद्धतीचे आहे की रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये आपल्याला येणाऱ्या सगळ्या प्रसंगामध्ये आपण सर्वांना कशा पद्धतीने मदत करू शकतो आणि त्यामध्ये सर्वांनाच कसा सहभाग देता येईल अशा प्रकारच्या अनेक योजना खऱ्या अर्थाने आपल्या या संस्थेने या ठिकाणी राबवलेल्या आहेत आणि त्या उत्तम प्रकारे चाललेल्या आहेत. आणि याचं भान ठेवून आपल्या देशाचे स्वातंत्र्य, आपल्या देशाचे जे शहीद जवान असतील त्यांच्यासाठीची मदत असेल, आपल्या मुलामुलींचं लग्न असेल त्यासाठी आधार असेल, त्यानंतर आपल्या कुटुंबामध्ये अचानक घटना घडली तर त्या कुटुंबासाठी त्याला पाठबळ देण्याची जी आपल्या संस्थेचं कार्य आहे, अशा ज्या योजना आहेत त्या खरंच अत्यंत महत्त्वाच्या आणि योग्य प्रकारच्या योजना आपण राबवण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. त्या निमित्तानं आपला सगळ्यांचा उहापोह पाहिल्यानंतर निश्चित आम्हाला समाधान आहे. तर त्याच्यामध्ये सगळ्यात तुमची महत्त्वाची गोष्ट काय आहे की या निमित्तानं तुमचा जो संस्थेचा वसूल आहे तो 100% असल्यामुळे तुम्हाला निश्चित अशा प्रकारचे धोरणात्मक चांगले निर्णय घेता येतात, कामकाज करता येतं आणि ती सगळी गोष्ट महत्त्वाची आहे. अन्यथा सहकारी संस्थेमध्ये वसूल जर योग्य प्रकारचा झाला नाही आणि आपण कितीही मोठ्या गोष्टी केल्या तर त्या ठिकाणी आपल्याला कामकाज करता येणार नाही. अलीकडच्या काळामध्ये तुम्ही आज सगळेजण पाहिलं तर शासनाचे जे धोरणं आहेत त्या धोरणानुसार ज्या संस्थेमध्ये आपण काम करतो त्याच्यामध्ये निश्चित अडचणी निर्माण होतात. अलीकडच्या काळामध्ये आपण जर पाहिलं तर सभासद शेतकरी त्या ठिकाणी कर्ज घेण्याचं काम करतो, वेळेवरती कर्ज भरत नाही, त्या पद्धतीनं त्याला कर्जमाफीची अपेक्षा असते, अनेक अडचणी संस्थेमध्ये निर्माण होत असतात. तशाच पद्धतीने वेगवेगळ्या प्रकारचे शासनाचे आपण सगळे आपल्या रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये काम करण्याचे सहकारी आहोत. आपण जर सगळ्यांनी पाहिलं तर पाणी वापर संस्था असेल तर पाणी घ्यायचं पण पैसे भरायचे नाही, आपण साधी ग्रामपंचायतची पाणीपट्टी लवकर भरत नाही, अशा प्रकारच्या गोष्टी घडतात. परंतु ज्या ज्या ठिकाणी खऱ्या अर्थाने शासनाच्या योजना असतील, संस्थेच्या योजना असतील, त्या सर्वांनी योग्य प्रकारे जर त्या ठिकाणी निर्णय घेऊन मदत केली तर कुठल्याही संस्थेमध्ये कामकाज करायला आणि हे चालवायला अडचण येत नाही. परंतु आपल्या माध्यमातून जे कामकाज चालू आहे त्या सगळ्या गोष्टी अत्यंत चांगल्या आणि पारदर्शक आहेत. भविष्य काळामध्ये आपण आणखी काही गोष्टी करू शकता की जरी ते माणसं रिटायर झाले असतील, त्यांना जर पेन्शन मिळत असेल तर त्या पेन्शनवरती सुद्धा आपण लोन देऊ शकतो आणि त्याला सुद्धा त्या ठिकाणी आपण मदत करू शकतो आणि तशा पद्धतीने त्यांना सुद्धा आधार देऊ शकतो. योग्य प्रकारचं आपण त्या अवलोकन केलं त्याही गोष्टी भविष्य काळाच्या दृष्टीनं आपण करू शकता.
आज अहमदनगर माध्यमिक शिक्षक सोसायटीमध्ये नगर शहर आणि नगर तालुका या दोन्ही तालुक्यातील गुणवंत विद्यार्थी पारितोषिक वितरण कार्यक्रम आणि संस्थेतून सेवानिवृत्त झालेल्या सभासदांचा कार्यक्रम या ठिकाणी आज पार पडलेला आहे. या ठिकाणी सभासद संख्या, आपल्या संस्थेची सभासद संख्या जवळजवळ 11,500 सभासद संख्या असून कमीत कमी व्याजदर जो आहे तो महाराष्ट्रात या ठिकाणी एक नंबर संस्थे म्हणजे 60% व्याजदर आपल्या संस्थेचा या ठिकाणी आहे. संस्थेचा मूळ हेतू असा आहे की नफा मिळवणे नसून की प्रत्येक सभासदाला कमीत कमी व्याजदरानं या ठिकाणी व्याजदर आकारणं ह्या संस्थेचा मूळ उद्देश आहे. आणि जो आजपर्यंत सोसायटीचं कर्ज वाटप जवळजवळ 900 म्हणजे 1000 कोटीच्या आसपास या ठिकाणी गेलेलं आहे आणि त्या ठिकाणी जवळजवळ ठेवीसुद्धा 730 कोटी ठेवी या ठिकाणी संस्थेकडं आहेत. आणि असा हा संस्थेचा कारभार स्वच्छ आणि काटकसर करत असताना आमचे नेते प्राध्यापक भाऊसाहेब कचरे सर यांच्या नेतृत्वावरती जिल्ह्यातील सर्व शिक्षक बंधू भगिनींनी गेली 25 वर्ष या ठिकाणी विश्वास ठेवलेला आहे आणि या सभासदांच्या विश्वासाला पात्र राहून आपल्या माध्यमिक शिक्षक सोसायटी प्रगतीकडे वाटचाल या ठिकाणी करत आहे. व एक 8-10 दिवसापूर्वीच नाबार्डचं एक कमिटी आपल्या संस्थेला सदिच्छा भेट देण्यासाठी आलेली होती आणि नाबार्डच्या सर्व सदस्यांनी सुद्धा आपल्या संस्थेचा कारभार पाहता समाधान व्यक्त केलं. सगळी माहिती या ठिकाणी घेतली आणि माहिती घेतल्यानंतर त्यांनी सांगितलं की संस्थेचा कारभार अतिशय चांगल्या प्रकारचा आहे. अनेक योजना सभासदांच्या हितासाठी या ठिकाणी संस्था राबवत आहे. त्याच्यामध्ये विशेषतः सभासदांच्या मुलामुलींसाठी कन्यादान योजना असेल, सुकन्या योजना असेल, शहीद जवान ज्या जिल्ह्यामध्ये म्हणजे जिल्ह्यातला कुणीही शहीद झाला तर या ठिकाणी संस्थेमार्फत 1 लाख रुपये आपण त्याच्या वारसाला देण्याचं काम सभासदांच्या सर्व सहकार्यामुळं या ठिकाणी आम्हाला करता आलेलं आहे. अशा अनेक योजना या ठिकाणी सभासदांच्या हितासाठी कचरे सराच्या नेतृत्वाखाली संपूर्ण संचालक मंडळ या ठिकाणी करत आहे आणि इथून पुढच्या काळामध्ये सर्व जिल्ह्यातील शिक्षकांचा या ठिकाणी सभासदांचा आमच्या सर्व संचालक मंडळावरती पूर्ण विश्वास आहे आणि त्या विश्वासाला कधीही कळा तडा आम्ही या ठिकाणी जाऊन देणार नाही, अशा प्रकारचा विश्वास आपणाला या ठिकाणी देतो. धन्यवाद.
कार्यक्रमाचं सूत्रसंचालन कल्याण ठोंबरे यांनी केला तर आभार महेंद्र हिंगे यांनी मानले. Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahmednagar.